नमस्कार मित्रांनो, Sai Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये अतिशय मनोरंजक ट्विस्ट आपल्यासमोर लवकरच दिसून येणार आहे. तर मित्रांनो, इकडे ही आनंदी 6 वर्षापासून गायब झालेली असते आणि आता ही गायब झालेली आनंदी या सार्थकला सोडून 6 वर्षापासून दूर गेलेली असते. याचा आनंदीला सुद्धा खूप त्रास होत असतो. दुसरीकडे सार्थकला तर इकडे खूपच त्रास होत असतो, कारण घरामध्ये ह्या आनंदीच्या खूप काही आठवणी ह्या सार्थकला आठवत असतात. कारण रूममध्ये गेल्यानंतर आनंदीच्या जिथे जिथे वस्तू असतात ते सर्व काही बघून ह्या सार्थकला खूप त्रास होत असतो. परंतु काय करणार, आनंदी मला सोडून अशा कशा गेल्या, आनंदी ह्या पुन्हा माझ्या आयुष्यामध्ये नक्कीच येणार असे हे सार्थकचे मन सार्थकला सांगत असते. दुसरीकडे मित्रांनो, असं बघायला मिळतं की ही सुखदा आता ह्या सार्थकला खूप काही आनंदी ठेवण्यासाठी प्रयत्नशील असते, परंतु सार्थकला तरीसुद्धा ह्या आनंदीची खूप आठवण येत असते. सार्थकचे कुठेच असे मन लागत नसते, कारण सार्थकला आता खूप काही त्रास होत असतो. परंतु काय करणार, आता आदर्श, आकू आणि ही सुखी हे तिघेजण आता सार्थकला वेगवेगळ्या खेळामध्ये कसे या सार्थकचे मन गुंतवायचे आणि त्यामुळे सार्थकच्या चेहऱ्यावर जो काही आनंद आहे तो सर्वांसमोर या सुखदाला आणि आकांक्षाला आणायचा असतो. परंतु या सार्थकची काही मनस्थिती नसते. सार्थकला फक्त एकांतात शांतता हवी असते. तरी पण ह्या सुखदाला वाटतं की नाही, सार्थकने असं रूममध्ये शांततेत किंवा एकांतात बसू नये आणि त्याच्या मनातील ज्या काही गोष्टी आहेत ते आपल्याला शेअर कराव्यात, त्यामुळे तरी सार्थकचे मन थोडेफार मोकळे होऊ शकते असे पण आता या सुखदाला वाटत असते. परंतु सार्थकला अगदी शांतता हवी असते, कारण सार्थक ह्या शांततेमध्ये आनंदीची खूप काही आठवण काढत असतो आणि आठवण काढत असताना ह्या डायरीमध्ये जो काही आनंदीचा फोटो असतो तो समोर घेऊन सार्थक आता त्या फोटोकडे बघून खूप काही बोलत असतो. परंतु मित्रांनो, काय करणार, आता इकडे ही वृंदा शलाका या सुखदाला खूप त्रास देण्याचं ठरवते, कारण ज्यावेळेस आता या सुखदामुळे आपल्याला घरातली सर्व काही कामे करण्याची वेळ आलेली असते त्याचा सर्व काही निखूर काढण्यासाठी ही वृंदा आणि शलाका काही ना काही वेगळेच प्लॅनिंग करत असतात. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता ही वृंदा या शलाकाला सांगते की काही जरी झालं तरी मी 2 दिवसामध्ये त्या सुखीला घराच्या बाहेर काढणार आणि मी जर त्या सुखदाला घराच्या बाहेर काढलं नाही तर माझं नाव वृंदाच नाही. आता ह्या वृंदाला जो काही ह्या सुखदामुळे त्रास झालेला असतो त्यामुळे वृंदाच्या डोळ्यामध्ये पाणी आलेले असते. आता वृंदाच्या डोळ्यामध्ये जे पाणी आलेलं असतं ते पाणी ह्या शलाकाला दिसतं. तर शलाका बोलते की आई, तू खरोखर रडते का गं? त्यावर आता वृंदा बोलते की हो, कारण आता जी आनंदी इतक्या दिवस घरात राहत होती त्या आनंदीने कधी मला रडवलं नाही, परंतु ही सुखदा जी आहे ना हिने आज मला खरोखर प्रत्यक्ष रडवलं असे आता ही वृंदा या शलाकाला सांगते. परंतु हे बघ शलाका, मी माझ्या डोळ्यामध्ये जे काही पाणी आहे ना त्याची किंमत मोजल्याशिवाय शांत बसणार नाही आहे. तिने मला आज अखेर रडायला लावलं ना, मग बघ मी तिला कसं ह्या घराच्या बाहेर काढते ते, असे पण ही वृंदा शलाकाला सांगत असते. त्याच वेळेस आता शलाका बोलते की जाऊ दे आई, तू एवढं टेन्शन घेऊ नको. मित्रांनो, पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे ही आनंदीसुद्धा या सार्थकच्या आठवणीमध्ये जगत असते. कारण मित्रांनो, आनंदीने सुद्धा सार्थकवर तेवढंच प्रेम केलेलं असतं. जसा इकडे या सार्थकला त्रास होत असतो ना आनंदीला सोडून राहायचं, तसा इकडे आनंदीला सुद्धा सार्थकला सोडून राहिल्यामुळे खूप त्रास होत असतो. क्षणोक्षणी आणि वेळोवेळी या आनंदीला सार्थकची आठवण येत असते. परंतु काय करणार, एकीकडे या आनंदीच्या मनाला वाटते की खरोखर सुधा काकूने जर माझ्याकडून डिव्होर्स पेपरवरती सह्या घेतल्या नसत्या तर आज मला सार्थकला सोडून अशी इकडे यायची वेळ आली नसती. आणि मी सुद्धा त्या डिव्होर्स पेपरवरती सह्या का केल्या, फक्त मनोज दादा सुटका होईल म्हणून केल्या होत्या. आणि खरोखर मी एकीकडून माझ्या भावाचा विचार केला, परंतु एकीकडे माझ्या सार्थक सरांपासून मी लांब आले आणि माझ्या सार्थक सरांना खूप सोडून मी लांब निघून आले, त्यांचं प्रेम मी अखेर तोडलं, असे आताही आनंदी आपल्या मनाशी बोलते. त्यानंतर आता आनंदीला खूप असा त्रास होऊ लागतो. आनंदी बोलते की नाही, असं हरून जमणार नाहीये. जरी पण आईने माझ्याकडून या पेपरवरती सह्या घेतल्या असल्या ना तरी पण मी सार्थक सरांचे पुन्हा प्रेम जिंकणार. त्यांचा माझ्यावर जो काही विश्वास आहे ना तो विश्वास जिंकूनच मी पुन्हा सार्थक सरांच्या आयुष्यात एंट्री करणार. काही जरी झाले तरी पण चालेल, आईने मला व सार्थक सरांना घरामध्ये ठेवले नाही तरी चालेल, परंतु 7 जन्म मी सार्थक सरांचीच पत्नी म्हणून राहणार, त्यामुळे मी पुन्हा सार्थक सरांच्या आयुष्यामध्ये जाणार, असेही आनंदी आपल्या मनाशी बोलते. आणि आनंदी लगेच आता या सार्थकला भेटण्यासाठी निघते आणि आता पुन्हा या नाशिक शहरामध्ये सार्थकला भेटण्यासाठी ही आनंदी येते. आता मित्रांनो, ही आनंदी या नाशिकमध्ये सुद्धा खूप टेन्शनमध्येच आलेली असते, कारण ह्या आनंदीला फक्त सार्थक सरांना भेटायचं असतं. सार्थक सरांना सर्व काही या सुधाचं सत्य सांगायचं असतं आणि सुधाला सुद्धा आता या आनंदीला जाब विचारायचा असतो की आई, तुम्ही सर्व काही करायचं होतं, परंतु तुम्ही असं आम्हा दोघांना एकमेकापासून तोडायचं नव्हतं. आमचं जे प्रेम इतक्या दिवसांपासून एकत्र होतं ना ते तुम्ही अखेर तोडलं. का तोडलं? तर सार्थक सरांनी माझ्याशी लग्न पण केलेलं होतं, मग तुम्हाला माझी काय अडचण होती, असे पण आता ही आनंदी या सुधाला सर्व काही सत्य विचारणार असते. कारण आता आनंदीने मनाशी सर्व काही ठरवलेले असते की ज्यावेळेस आपण सुद्धा आईसमोर जायचं ना त्यावेळेस आता हे सर्व सत्य आईला विचारायचंच. आणि हे बघा आई, तुम्ही काही जरी केले ना तरी मी सार्थक सरांना सोडून कुठेही जाणार नाही. 7 जन्म मी सार्थक सरांच्याच बरोबरीने पत्नी म्हणून त्यांना साथ देणार, असे आता ह्या आनंदीने सुधाला बोलायचे सर्व काही ठरवलेले असते. आणि त्याच वेळेस मित्रांनो, आनंदी ही आता नाशिक शहरामध्ये येते आणि नाशिक शहरामध्ये आल्यानंतर आनंदी इकडे या सार्थकला फोन करते आणि सार्थकला आता स्टँडवरती ही आनंदी घेण्यासाठी बोलवते. आता मित्रांनो, आनंदीचा फोन आलेला बघता सार्थक खूप खुश होतो. आता सार्थक लगेच धावत पळत या आनंदीला नाशिकच्या स्टँडवरती आणण्यासाठी जातो. आता मित्रांनो, स्टँडवरती आल्या आल्या ही आनंदी लगेच सार्थकला घट्ट मिठी मारते आणि दोघेही एकमेकांच्या गळ्यामध्ये खूप रडू लागतात, कारण 6 वर्ष 6 वर्ष आनंदी आणि सार्थक दोघे एकमेकांना सोडून एक एक मिनिट करून 6 वर्ष दोघांनी काढलेली असतात. दोघांना जितका त्रास व्हायचा असतो तितका तर झालेलाच असतो. त्यामुळे आता दोघांनाही खूप असं रडू येत असतं. दोघे एकमेकांच्या गळ्यामध्ये पडून खूप रडू लागतात. त्यानंतर आजूबाजूचे लोकसुद्धा ह्या सार्थक व आनंदीकडे बघतात, कारण दोघांनी एकमेकांना घट्ट मिठी मारलेली असते. त्यानंतर आता दोघेही एकमेकांना थोडंसं सावरतात. त्यानंतर आनंदी बोलते की प्लीज सर रडू नका, मी तुमच्याकडे तर आले आहेच ना. तर सार्थक बोलतो की आनंदी, मला फक्त तुम्हाला एवढंच विचारायचं की तुम्ही मला सोडून का गेल्या होत्या, त्याचं कारण काय? आता आनंदी बोलते की सर, मी तुम्हाला गाडीत बसल्यानंतर सर्व काही घडलेला प्रकार सांगते. त्यानंतर सार्थक व आनंदी दोघेही गाडीमध्ये बसतात. आता गाडीमध्ये बसल्यानंतर आनंदी सर्व काही सुधाने आपल्याकडून डिवोर्स पेपरवरती सह्या कशा घेतल्या होत्या हे सर्व सत्य आता आनंदी सार्थकला सांगते. आता आनंदीच्या तोंडातून हे सर्व सत्य ऐकता सार्थकला आपल्या आईचा खूप राग येतो. आता सार्थक हा आनंदीला बोलतो की आपण एक काम करूया, अगोदर तुमच्या आई वडिलांकडे जाऊयात आणि त्यानंतर आपण आपल्या घरी जाऊयात, मग आपण आईला याचा जाब विचारूया. त्यानंतर इकडे आनंदी बोलते की सर, मी आईला आज बोलणार म्हणजे बोलणार, त्यांनी माझ्याकडून का सह्या घेतल्या होत्या, कारण 6 वर्ष मला किती त्रास झाला काय सांगू सर तुम्हाला, असे पण आनंदी गाडीमध्येच या सार्थकला सांगते. त्यानंतर मित्रांनो सार्थक व आनंदी दोघे इकडे या वर्तकांच्या घरी येतात. आता इकडे आनंदी एवढ्या दिवसांमधून आलेली बघून ह्या लीनाच्या तोंडावर तर 12च वाजलेले असतात, परंतु आनंदीचे जे आईवडील असतात त्यांना खूप आनंद होतो. आनंदी तर लगेच आपल्या वडिलांना म्हणजे अण्णांना जाऊन घट्ट मिठी मारते. मालतीला सुद्धा खूप आनंद होतो. मालती लगेच आनंदीच्या तोंडावरून अगदी प्रेमाने हात फिरवते. इकडे आता सार्थक बोलतो की हे बघा अण्णा, आनंदी तर आलेली आहे, परंतु मी तुम्हाला म्हणतच होतो की माझं प्रेम मला पुन्हा भेटणार, आनंदी ही पुन्हा येणार आणि अण्णा मला तुमच्याशी आता जास्त काही बोलायचं नाही आहे, परंतु आनंदीला घेऊन मला आईकडे जायचं आहे, कारण आम्हाला आईला खूप काही महत्त्वाच्या विषयावर बोलायचं आहे. त्यानंतर आम्ही पुन्हा इकडे येऊ असे पण आता सार्थक या अण्णांना सांगतो. तर अण्णा ठीक आहे असे बोलतात. त्यानंतर मित्रांनो इकडे सार्थक व आनंदी दोघेही आता या आपल्या सार्थकच्या घरी येतात. आता सुधाला, वृंदाला, शलाकाला आनंदी गाडीतून उतरलेली बघताच खूप मोठा धक्का बसतो. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता सार्थक या आनंदीचा हात धरून या सुधासमोर घेऊन येतो आणि सार्थक आपल्या आईला बोलतो की आई, आनंदीला तुला काहीतरी विचारायचं आहे. आता मग या सार्थकच्या तोंडातून हे सत्य बाहेर पडताच या सुधाला माहीत असतं की काय विचारायचं आहे आनंदीला, मला माहीत आहे, कारण मी तिच्याकडून ज्या डिवोर्स पेपरवरती सह्या घेतल्या होत्या त्याचे सत्य सोडून काय विचारणार आनंदी, असे पण सुधाच्या मनाला वाटत असते. सुधा खूप घाबरलेली असते, टेन्शनमध्ये आलेली असते. त्यानंतर आता ही आनंदी या सुधासमोर येते आणि बोलते की आई, तुम्ही माझ्याकडून डिवोर्स पेपरवरती सह्या का घेतल्या होत्या? मित्रांनो आता ही आनंदी खूप या सुधावर भडकलेली असते. आता ह्या सुधाला काय उत्तर द्यावं आणि काय नाही ते समजत नाही. तर सुधा लगेच या आनंदीसमोर हात जोडते आणि बोलते की प्लीज आनंदी, मला माफ कर, मी चुकले. त्यानंतर मित्रांनो आता हे सर्व काही वृंदा शलाका बघत असतात. तिकडे ह्या सुधाने जेव्हा आनंदीसमोर हात जोडलेले असतात तेव्हा तर आता वृंदाला तर खूप टेन्शन येतं. वृंदा लगेच आपल्या मनाशी बोलते की आता तर आपलं काहीच खरं राहिलेलं नाही, कारण सुधाने जर आनंदीसमोर हात जोडले तर आपलं काय करायचं, असे पण आता वृंदाही आपल्या मनाशी बोलते. तर मित्रांनो, आता ही सुधाला आनंदी माफ करणार का हे बघण्यासाठी आपल्या Sai Marathi ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्याबद्दल धन्यवाद.